तर आज बाळ्या थोरातची सभा होती म्हणे संगमनेरमध्ये. तुझी लेवल, तू म्हणतोय मी मुख्यमंत्री झालो असतो, जर आमचे सीट निवडून आले असते तर मी मुख्यमंत्री पदाचा दावेदार होतो. मुख्यमंत्री पदाचा दावेदार एका कीर्तनकाराच्या इतका नादाला लागावा वाटतं. बाळ्या थोरातने पकवाज वाजवणारे, टाळ वाजवणारे, चल तुझं पुण्य थोडंफार धुवून निघलं बाळ्या थोरात, हरकत नाहीये. तर ही जे काय तू बरळलाय, आमच्या हरिपाठा मध्ये म्हटलेलं आहे, अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा दयाळ पावे हरी. अरे असं काहीही बरळून देव पावेल का रे तुला? असे आहात सर्व मजेत ना, असायलाच हवे. आता मी दुपारीच लाईव्हला आलेली आहे. मी का लाईव्हला आले मला असं वाटतं बऱ्याच जणांना हे समजणार आहे किंवा कळलंही असेल. तर आज बाळ्या थोरातची सभा होती म्हणे संगमनेरमध्ये, माझा गजर त्याच्याकडनं झालेला आहे, तर थोडंफार पाप तुझं धुतल्या जाईल. आता राहिला आता राहिला विषय की सभेमध्ये आमचे धर्मरक्षक बापू यांच्या विरोधात त्यांनी सभा ठेवली होती, हरकत नाहीये, परंतु सभेला माणसं म्हणे सगळे कामगारच बोलवले. आज कारखाने बंद ठेवावे लागलेत, आज कंपन्या बंद ठेवाव्या लागल्यात, आज तुझे दूध संघ बंद ठेवावे लागलेत, आज तुझ्या शिक्षण संस्था बंद ठेवाव्या लागल्यात. विद्यार्थी असेल, कर्मचारी असेल, सगळ्यांना सगळ्यांना या रे या रे सगळे या सगळे ज्या. आणि आज त्या माध्यमातनं मला असं वाटतं बाळ्या थोरातने पकवाज वाजवणारे, टाळ वाजवणारे, चल तुझं पुण्य थोडंफार धुवून निघलं बाळ्या थोरात, हरकत नाहीये. तर ही सगळी मंडळी आज त्याच्या मोर्चाला होती म्हणे. पकवाज वाजत वाजत आपला त्याचा मोर्चा शांततेचा अगदी हरिनामाच्या गजरामध्ये निघालाय. चला बापू, तुमच्यामुळं कुठेतरी त्याच्याकडनं एक सत्कर्मही घडलं, अरे हरिनाम त्याच्या मुखातनं निघालंय आणि आज मला असं वाटतं चांगलं काम केलं या व्यक्तीने. त्या निमित्ताने का होईना बापू, तुमच्या निमित्ताने त्याला हरिनाम हरि हरिनामाचा गजर त्याच्याकडनं झालेला आहे, तर थोडंफार पाप तुझं धुतल्या जाईल. आता राहिला आता राहिला विषय की सभेमध्ये तर कुणीही काँग्रेसचा दिग्गज नेता नव्हता, कुणीच नेता नाही काँग्रेसचा. का बरं एवढे कर्म वाईट का? एवढे कर्म वाईट तुझे बाळा थोरात? अरे तुझ्या काँग्रेसच्या लोकांनीच तुझ्याकडे पाठ फिरवली. सत्यजित तांबे हा तुझ्या घरातला माणूस आहे, तुझी मुलगी ही तुझीच मुलगी आहे. स्टेजवर कोण बोलायला तर तुम्हीच तिघ. पब्लिकला बोलू द्यायचं होतं रे, पब्लिकचं मत मांडू द्यायचं होतं. आपल्याच तोंडून आपला उदे उदे करून घेण्यात अर्थ नाहीये. बरं, काय साध्य केलं तू? काय साध्य केलं हे सगळं करून? काय तुला दाखवायचं होतं? अरे बाबा, तुझी लेवल, तू म्हणतोय मी मुख्यमंत्री झालो असतो, जर आमचे सीट निवडून आले असते तर मी मुख्यमंत्री पदाचा दावेदार होतो. मुख्यमंत्री पदाचा दावेदार एका कीर्तनकाराच्या इतका नादाला लागावा?
एका समाजसेविकेच्या इतक्या मा त्याला सतरा वेळा तिचं नाव घ्यावं लागतंय. ज्या वेळेला आमदारकीची निवडणूक होती त्यावेळेला महिला भगिनींवर तुझ्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता आणि म्हणून मला बोलावं लागलं होतं. आमदारकीच्या निवडणुकीमध्ये एका वृद्ध व्यक्तीने, सिनियर सिटीजन म्हणता येईल त्यांना, त्या व्यक्तीने ज्या वेळेला भाषणामध्ये काय बोलले असतील त्यावेळेला तू लावून घेतलंय ते आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत, त्यावेळेला आम्हाला बोलावं लागलं. आमचं कामच आहे अन्याय तेथे प्रतिकार, चूक तिथे बोलणार, हे माझं काम आहे आणि माझ्या धर्मासाठी मी लढते. मी कुठल्याही पक्षाला बांधील नाहीये, कुठल्याही पक्षाचा शिक्का माझ्यावर मी लावलेला नाहीये, लक्षात ठेव. हा, परंतु आज तुझ्या सभेमध्ये, आज तुझ्या सभेमध्ये तुला कोणतरी तुझ्या पक्षाची कोण म्हणजे जिल्हा परिषद सदस्य बाई होती, ते प्री प्लॅनिंग करून सांगून ठेवावं लागलं होतं की मधीच ओरडायचं, उठायचं, संगीता वानखेडेला धमकी द्यायची, तिचं नाव घ्यायचं. अरे काय रे तुमची लेवल, इतक्या खाली यावं का? लेवल आहे का काही लेवल तुझी? तुझ्या मोर्चामध्ये एकतर एकही काँग्रेसी कुणीच सामील झाला नाही मोठा नेता. इथंच तुझं कळलंय, संपलेला आहे तुझा बा बोजा बिस्तारा तू संपवलाय. तुझं राजकीय जे काय होतं वर्चस्व ते संपलेलं आहे तुझ्या पक्षातलं सुद्धा, कारण पक्षातला कुणीच आला नाही तुला सपोर्ट करायला. आणि तू जे काय त्याच्यामध्ये भाष्य केलंय ना, जे काय तू बरळलाय, आमच्या हरिपाठा मध्ये म्हटलेलं आहे, अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा दयाळ पावे हरी. अरे असं काहीही बरळून देव पावेल का रे तुला? नाही रे बाबा, अजिबात देव पावणार नाही तुला, लक्षात घे. हा, आणि राहिला विषय मला धमकी देण्याचा, मी सुदभरही घाबरली नाही रे, आणि मी सुदभरही मागे हटणार नाही माझ्या कार्यापासून, बरं का. अरे पोलीस प्रोटेक्शन नाकारणारी बाई मी आहे, मला नकोय प्रोटेक्शन, ते पण सरकारी होतं, मला खर्च नव्हता करावा लागत, तरी मी नाकारलंय. का मी शासनाचा पैसा खर्च करू, का मी शासनाच्या लोकांना मी धारेवर धरू, का मी त्यांचा वेळ वायाला घालवू? अजिबात नाही. आमच्या पोलिसांना लई कामं असतात, तिकडे पाठवा. काय तेव्हा एक जीव गेला माझा म्हणजे फार वसाट नाही पडणार आहे. ज्याला जो आलाय जन्माला तो जाणारच आहे, तो कधीतरी जाणार आहे. असल्या गोष्टींना घाबरणारे आम्ही नाहीयेत, अजिबातच नाही. त्याच्यामुळं आज जो काय थोतांड तुम्ही लोकांनी केलाय ना संगमनेरमध्ये, याच्यावर हसवं का रे? हसू केलाय हसू. बाळा थोरात, तू तुझं हसू केलंय. आणि ती बाई जे म्हणत होती ना, तिला सोडणार नाही, तिचा बंदोबस्त करा. ए बाई ये पुण्याला, बाई ये पुण्याला, काय असून तुझ्याकडं कोयते सगळं घेऊन ये, ऍड्रेस पाठवते तुला, ये बंदोबस्त करायला माझा, तू ये पुण्याला. हे असल्या धमक्या पादऱ्या बायकांना द्यायला लावतो तू. तू फुसका बार तुझ्या बायका पादऱ्या, हे असल्या धमक्यांना घाबरणारी मी आहे, असल्या तुझ्या मोर्चांना घाबरणारे आमचे बापू आहे. बरं, त्याच्यामध्ये तू काय बोलला, हिची चौकशी करा, हिला कोण पुरवतोय संगमनेर मधून बातम्या. अरे येडी हळद आणि कोरड्यासाचा नास, आमच्या विदर्भातली म्हणे बरं का. आमच्या विदर्भात काय म्हणतात माहितीये? येडी हळद आणि कोरड्यासाचा नास. कोरड्यास म्हणजे काय, तर ज्या भाज्या बनवतो ना आपण त्याला कोरड्यास म्हणतात आमच्या विदर्भामध्ये. तर तुझी गत तशी झालेली बघ बाळा थोरात. हा, तुला हे कळतच नाहीये कुणाच्या नादी लागत. तू माझी अरे एस आय टी चौकशी लावा माझी, नुस नुसती चौकशी नाही, एस आय टी लाव माझ्यावर. आणि जर मला कुणाची असं तुला दिसलं ना की मला कोण संगमनेर मधनं खबरी देतय, अरे जे कलम पडणार नाहीत ना माझ्यावर ते लावा, जे लागत नसतील ना ते पण लावा. असले सोशल मीडियाचा जमाना आहे बाळा थोरात, कुठल्या जमान्यात तू जगतोय? हा काय तुमचा आहे का? हा तुमचं काँग्रेसचं काळ नाही, हे भाजपचं सरकार आहे. आणि हे भाजपच्या सरकारने केंद्रात पण आणि राज्यात पण, आणि यांनी अशा सुविधा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या ना की अक्षरशः तुझ्या संगमनेरमध्ये टाचणी पडली तर आमच्या पुण्यात मध्ये एका सेकंदात कळतं. सोशल मीडियाचं जग रे. आणि हा म्हणतो त्या बाईला कोण कळवतंय? अरे सोशल मीडियावर बदा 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 पडतंय, काय झालं की. अरे कोण काय करणार, कोण काय पुरवणार, कोण काय पाठवणार? जरा मेंदूचा वापर करावा. इचकेलवाणी वागू नये आपलं. हा काय इचकेल तोंड कुठे इचकावं असं नसतं रे. काय माणूस आहे म्हणे मी मुख्यमंत्री आणि मला म्हणतो मी ती भाडेतरू बाई. अरे मी काय पाकिस्तानात आले का? संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि मी समाजसेविका आहे. ज्या ठिकाणी मला चुकीचं वाटेल त्या ठिकाणी आम्ही बोलणार. अगदीच आमच्यासारखे जे दोन चार माणसं आहेत ना बोलणारे, त्याच्यामुळे तरी तुम्ही दबून येत रे. तुम्ही कुणाच्या बापालाही भीत नाही. तुम्हाला माहिती आहे आपलं खरं कुणीतरी बाहेर काढणार आहे, आपल्यावर पण कोणीतरी बोलणार आहे. बोलतो आम्ही सगळ्यांवर बोलतो, जो चुकेल त्याच्यावर बोलतो, कुणाला सोडत नाही. आणि हा म्हणतोय ती भाडेतरू बाई, तिला कुणीतरी पैसे दिले. अरे चल लाव चौकशी. एक रुपया जर संगीता वानखेडेने घेतला असेल ना सत्ताधारी पक्षाकडनं, चला आमचा देव पण आहे ना आम्ही पण आहे. असले कामं घेऊन का पैसे घेऊन कामं करणारे लोक आम्ही नाही येत रे, कळलं का? पैसे तुम्ही लोक देताय. आज बघ ना, आज तुझ्या सभेला सगळे युट्यूबर्स पॅकेज दिलेलं आहे तू युट्यूबर्सला. युट्यूबर्सनी मला सांगितलं, चॅनलवाल्यांनी मला सांगितलं पॅकेज दिलंय ताई आम्हाला. तुला पॅकेज देऊन देऊन लोकांना बोलवावं लागलं. ही तर तुझी पात्रता, इथंच तुझा खेळ खल्लास झालेला आहे. तुला मीडियाला पैसे देऊन पॅकेज देऊन बोलवावं लागलं तुझ्या बातम्या लावण्यासाठी, तुझं लाईव्ह लाईव्ह सेक्शन करण्यासाठी. काय रे, स्वतःच बघावं फेदोड लागलेलं आणि नंतर दुसऱ्याकडे वाकावं. हं? मुळात जिथं तू Sangram bapu bhandare यांच्या नादी लागला तिथंच तू संपलाय.
तू जे कबूल केलं ना की हो तिथं असं झालं होतं आणि मग आमच्या लोकांनी काही आमच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला, तुझे कबूल तू जर त्या ठिकाणी म्हणत होता ना की बाबा त्यांचा काय गैरसमज झाला असेल का त्या कार्यकर्त्यांचा, तू ते नाही बोलला, तू होकार दिलाय, हो ते माझेच कार्यकर्ते होते, हो त्यांनी विरोध केला का तर बापूंनी असं असं केलं, बापू राजकीय बोलतात. नाही, त्या त्या दिवशीच्या कीर्तनात बापू काहीच राजकीय भाष्य केलेलं नव्हतं, परंतु तुझा मात्र उदे उदे खूप कीर्तनांमध्ये केलेला आहे कीर्तनकारांनी, ते तुला चाललं का? म्हणजे आमचा उदे उदे करा नाही का, आमचा जय जयकार करा, माझा करा तो चालेल, परंतु अमोल खताळचा करायचा नाही, विखे पाटलांचा करायचा नाही. ऐसा कैसा चालवे बाळा थोरात, हे काय काँग्रेसचं सरकार आहे का? नाही नाही, इथं जे काम करन त्याचं कौतुक केलंच जाईल. हा, इथं जो काम करेल त्याचं कौतुक आम्ही तोंड भरून करू. तू काय असा आडवा आला म्हणजे आम्ही हिंदुत्वाचं काम सोडणार आहे, बापू सोडणार आहेत, आणखी आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते, आणि तुम्ही असल्या धमक्यांना केराची टोपली भिकच घालत नसतो आम्ही. हा हा अजिबात नाही. पण तू संपलाय अरे, तुझं राजकीय जे काय असेल ना संगमनेर मधलं ते सगळं संपवलं तू एका कीर्तनकाराच्या नादी लागून. तू किती माणूस मूर्ख आहे हे आज तू जनतेला आणखी दाखवून दिलं. बरं झालं रे बाबा तुमचं सरकार आलं नाही, तू मुख्यमंत्री झाला नाही, तर महाराष्ट्राचं वाटोळच केलं असतं तू. अकलीचा तुझा तपासच नाही, देवा अक्कल वाटत होता तेव्हा कोणत्या झाडाखाली गेला होता तो हागायला, तुझं तुला माहिती आता. काय माणूस आहे अरे, असं काही करावं का? बस आपलं जे आता त्या शिक्षण संस्था ज्या काय कमावून ठेवल्या, जे कारखाने काढून ठेवलेत, ज्या पतसंस्था तुझ्या बँका असतील, काय असेल तुझं ते जप आता त्याच्यावर जपत्या येऊ नये एवढं लक्षात ठेव, कारण ते सगळं जनतेच्या पैशातनं उभारलेलं आहे. तू जनतेचा निधी आहे तो, जो तू तुझ्या कशात घातलेला आहे बरं का. आणि तुझ्या धमक्यांना पादऱ्या आम्ही अजिबात घाबरत नाही, लक्षात ठेव, कळलं? सुट, बाकी तू संपला, तुझं काहीच राहिलं नाही, तू संपला. तू आज जो मोर्चा केलाय ना त्या मोर्चातनं आणखी एक निदर्शनात आलं की मोर्चामध्ये सामील झालेले कोण, तर तुझे कामगार वर्ग आणि काँग्रेसने मात्र पाठ फिरवली तुझ्याकडे, राष्ट्रवादीने मात्र पाठ, कुणीच आलं नाही. वाईट वाटलं मला ते, फार वाईट वाटलं मला ते बघितलं ना त्यावेळेला. म्हणजे यातनं एक लक्षात आलं की संग्राम बापूंवर राग नाहीये, राष्ट्रवादीचा पण नाहीये आणि काँग्रेसच्या इतर लोकांचाही नाहीये. नाही तो माणूस काय रे, फकीर येतो, फकीर येतो, हिंदुत्वासाठी त्याने सोडलेलं आहे सगळं, तुळशीपत्र ठेवली घरावर. अरे कीर्तनामध्ये ज्या वेळेला जास्त पाकिट भरल्या जात ना जातं ना त्यावेळेला पाकिटातले पैसे रिटर्न देणारे आमचे बापू आहेत की मला इतकं मानधन नकोय.
पहिला माणूस असेल महाराष्ट्रातला की जो मानधन मला इतकं लागत नाही म्हणून त्यातले पैसे रिटर्न देणारा पहिला कीर्तनकार असेल. ह्याचं कौतुकच केलं पाहिजे, कौतुकच केलं पाहिजे. राहिला ना, आम्ही नथुराम गोडसेचे भक्तच आहोत, समर्थकच आहोत. काय करायचं ते कर, हा आहोत आम्ही. तुम्ही अरे औरंगजेबचे समर्थक आहात तुम्ही. ज्या औरंगजेबने आया बहिणी सुरक्षित ठेवल्या नाही त्याचे समर्थक तुम्ही. वा, आणि आम्ही नथुराम गोडसेचं समर्थन करायचं नाही का? नाही, आम्हाला वाटतं त्यांनी योग्य केलं. आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, बिलकुलच आहोत. त्यामुळे तुम्ही आमचं मत तुमच्यानुसार नका बदलू, ठीक आहे. बाकी तू काय अरे वाया गेलेला माणूस, तू फडतूस माणूस तू, हे तुझ्यावर काय बोलावं. पण तुला सांगते, ए ती कोण शेंबडी पादरी मला धमक्या देणार, ए चल सूट, तुझं नाव पण घेणार नाही, तुझं नाव त्याने घेतलेलं आहे बाळ्या थोरातनी सभेतमध्ये. ही आमची आमकी आमकी अशी ओळख करून द्यावं लागली. संगीता वानखेडेच्या मागं कुठलाही राजकीय वारसा नाहीये, संगीता वानखेडेच्या मागं कुठलंही राजकीय पद नाहीये, परंतु संगीता वानखेडेचं वक्तृत्व आणि तिचं काम मात्र तिच्यासोबत आहे. त्यामुळे आज संगीता वानखेडे घराघरात पोचलेली आहे. तिचं ती कोण आहे सांगावं लागत नाही. संगीता वानखेडे ओके, तुम्हाला सांग, ही आमकी आमकी आणि आमच्या पक्षाची जिल्हा परिषद सदस्य आहे, सभापती आहे आमच्या पक्षाची. काय म्हणजे जिल्हा परिषद काय काय सभापती काहीतरी ते बोलले बाबा, हसायला आलंय. सांगावी लागते ओळख. अरे कामं अशी करा ना की तुमच्या नावाला ना कामाने ओळख मिळाली पाहिजे. काय तुमची थित्रेगिरी, हे चढ, बाकी फरक नाही पडणार. बाळ्या भाऊ, बाळ्या भाऊ आपली जे काय आता कमावून ठेवलं ते वाचवण्याच्या मागे लागा. बाकी फरक आम्हाला काहीच नाही, तुसभर सुद्धा नाही पडणार आहे. आणि जे काय तू दाखवलंय ना, हे बघा काय आणि ते बघा काय आणि त्यांनी बघा असंच केलंय आणि काय आणखी काढलं त्यांनी की हो सर्व धर्म धर्म समभाव या शब्दाला विरोध केला. हो, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये तशी लोक होते, तशी लोक होते, सर्व धर्माची लोक एकत्र येत होती बरं का. परंतु आता नाही. आता तुमच्यासारख्या नासक्या किड्यांनी, नासक्या कांद्यांनी नासून ठेवलाय, म्हणून आता ते शब्द लागूच होत नाहीये. सर्व धर्म समभाव नाही का? आम्ही आहोत. अरे शंभर मुसलमानांमध्ये आमच्या दोन पोरी सोडा बरं, किंवा दोन आमचे हिंदू सोडा, सुरक्षित राहतील नाही राहणार. परंतु आमच्या शंभर माणसांमध्ये दोन मुसलमान सुरक्षित राहतील का म्हणायचं आम्ही सर्व धर्म समभाव नाही म्हणणार, कारण तशी परिस्थिती आता राहिलेली नाही. तेच उदाहरण दिलं असेल, ते जर उदात्तीकरण बापूंनी केलं असेल त्याचं, मला असं वाटतं ते काही चुकीचं नाहीये, चुकीचं नाही, आम्ही मानतच नाही. बाकी तुला काय उड्या मारायच्या तू मार, बाकी तू संपलेला आहे. एका कीर्तनकाराच्या नादी लागलाय तू, तुला एवढं मोठं रान पेटवावं लागतंय, कीर्तनकाराच्या नादी लागावं लागतंय. आणि हो, एक व्हिडिओ आला बरं का, दोनशे दोनशे रुपये देऊन सर्वसामान्य लोक पण आणले होते, नक्की शेअर करते मी हे झालं की. बघा काय रे थू तुमच्या जिंदगीवर. हे.